ओके, तर तुम्हाला सर्वांचा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे मला क्लायंट कुठून भेटतात, क्लायंट मिळवण्यासाठी मी कुठल्या स्ट्रॅटेजीज यूज करते, ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सगळ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, भरपूर जण मला प्रश्न विचारतात, भरपूर माझे स्टुडंट्स आहेत जे मला प्रश्न विचारतात, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच असेल की मी ग्राफिकचे क्लासेस घेते. सोशल मीडिया, आपल्याकडे social media management, graphic design तसेच यूट्यूब मास्टर क्लास हे सगळे क्लासेस घेतले जातात. तर मला स्टुडंट्स विचारतात किंवा माझे जे काही फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, ते विचारतात की मॅम तुम्हाला क्लायंट कुठून भेटतात ते सांगा, क्लायंट मिळवण्यासाठी आम्ही काय करू शकतो ते सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप हे सगळं डिस्कस केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण की ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि फक्त तुमच्यासाठी मी ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे. तर मी आज काही नोट्स बनवून ठेवल्या आहेत, त्या तुमच्यासोबत डिस्कस करते. आता तुमच्या बिझनेसची मार्केटिंग करण्यासाठी काय करायचं, कसं करायचं, तर तुम्ही दोन लेवल आहेत, ठीक आहे, दोन प्रकार आहेत जे तुम्ही करू शकता. मी स्वतःसुद्धा ते ट्राय केलेले आहेत. मी पहिले स्वतः ट्राय करते, मग समोरच्याला सांगते. तर पहिला प्रकार जो आहे तो लोकल लेवल आणि सेकंड लेवल आहे जो डिजिटल लेवल म्हणजे सोशल मीडिया प्रेझेन्स जो असतो आपला. तर जी पहिली लेवल आहे आपली लोकल लेवल मार्केटिंग, तर त्यामध्ये आपण काय करू शकतो, तर पहिला पॉईंट म्हणजे माउथ पब्लिसिटी करू शकतात. तर तुम्ही जो बिझनेस करताय किंवा ज्या ग्राफिकच्या सर्व्हिसेस देतायत, सोशल मीडिया हँडलिंग करताय, तर ते समोरच्यापर्यंत पोहोचवा. तर माउथ पब्लिसिटीमध्ये आपल्याला काय करायचंय, आपण जे काही फॅमिली फंक्शनमध्ये जातो, फ्रेंड्सला भेटतो किंवा फ्रेंड्सला मेसेज वगैरे करायचे आहेत की आम्ही ह्या सर्व्हिसेस देतो, मी ह्या स्किल शिकली आहे, तुझा कोणी फ्रेंड असेल किंवा कोणी तुमचे रिलेटिव्ज असतील तर मला सांग, असं तुम्ही त्यांना सांगायचं आहे. एक सजेशन देते की कुठल्याही कामाची लाज बाळगू नका. भरपूर सारे लोक काय करतात माहिती आहे का, स्किल शिकतात बट समोरच्याला सांगण्यात ते ना त्यांना खूप असं कमीपणा वाटतो की आम्ही ही स्किल शिकलोय. आता मला सांगा, जर तुम्ही समोरच्याला सांगणारच नाही की मला हे काम येतं किंवा मी हे काम करते किंवा मी हे काम करतो, तर ते लोकांपर्यंत कसं पोहोचणार आणि तुम्हाला क्लायंट कसं मिळणार. तर तुम्ही लोकल लेवलमध्ये लोकांना सांगू शकता. आता समजा तुमचा एरिया आहे, ओके, लोकल एरिया आहे, तर तुम्ही तिथे जे लोकल शॉप आहे, जे नवीन बिझनेस समजा एखादा स्टार्टअप झाला, एखादा सलून आहे किंवा एखादा जवळ हॉल असेल, मॅरेज हॉल असेल, जिम असेल, भरपूर सारे बिझनेसेस असतात ज्यांना ग्राफिकच्या सर्व्हिसेस लागतात, ग्राफिक डिझाईन बनवून लागते. नवीन बिझनेसमॅन असतात ज्यांना व्हिजिटिंग कार्ड, लोगो क्रिएट करून द्यायला लागतं. तर हे क्लायंट तुम्हाला लोकल लेवलला सुद्धा मिळू शकतात. तुम्ही व्हिजिट देऊ शकता तिथे, प्रॉपर तुमचा पोर्टफोलिओ बनवून त्यांना दाखवू शकतात, प्रेझेंटेशन देऊ शकतात तुम्ही त्याचं तुमच्या बिझनेस रिलेटेड, आणि लोकल लेवलमधून सुद्धा तुम्हाला क्लायंट मिळू शकतात. मी स्वतःसुद्धा जवळपास जर एरियामध्ये मला सर समजलं की एखादा बिझनेस स्टार्टअप झाला आहे किंवा एखादं सलून आहे, जिम आहे, तर मी तिथे पर्सनली व्हिजिट करते, त्यांना सांगते की मी या या सर्व्हिसेस देते, किंवा मग एखादं तुमचं व्हिजिटिंग कार्ड बनवून ठेवू शकतात जे तुम्ही त्यांना देऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर आहे पॅम्पलेट, व्हिजिटिंग कार्ड आणि ॲडव्हर्टायझिंग. तुम्ही तुमच्या बिझनेसचे पॅम्पलेट डिझाईन करू शकता. छोटे ए फोर साईजचे जरी झेरॉक्स पेपर असतोय की नाही आपला, तर आता तुम्हाला ग्राफिकच्या सर्व्हिसेस येतात, बरोबर? तर तुम्ही त्या स्किल शिकून तुमच्या स्वतःच्या बिझनेससाठी एक पॅम्पलेट बनवा. आता त्यामध्ये काय ॲड करायचं आहे, तर तुम्ही कुठल्या सर्व्हिसेस देणार आहात समोरच्यासाठी, अट्रॅक्टिव्ह टेक्स्ट ॲड करू शकता. आता हा अट्रॅक्टिव्ह टेक्स्ट जो आहे तो तुम्हाला कुठून मिळेल, तर चॅट जी पी टीवर जर तुम्ही सर्च कराल ना, ए आय आता खूप पुढे गेलाय, खूप डेव्हलप झालाय, तर ए आयचा यूज करून तुम्ही तुमचा बिझनेस डेव्हलप करू शकता. तर ए आयचा एक आहे चॅट जी पी टी, तर त्यामध्ये सिम्पली तुम्हाला गुगलला चॅट जी पी टी असं सर्च करायचं आहे आणि त्यावर गेल्यानंतर तुम्हाला तिथे सर्च करायचं, तुम्ही जे काही सर्च करणार आहात त्याचा आन्सर तुम्हाला चॅट जी पी टी देणार आहे. तिथे जर तुम्ही सर्च करताय की मी ग्राफिक डिझाईनच्या सर्व्हिसेस देतो, मला एक पॅम्पलेट डिझाईन करायचं आहे, तर एक अट्रॅक्टिव्ह मला स्क्रिप्ट किंवा काही टेक्स्ट मला कंटेंट सजेस्ट करा, तर चॅट जी पी टी आपल्याला जी लँग्वेज हवी त्या लँग्वेजमध्ये, जर तुम्ही मराठीमध्ये म्हणाल तर मराठीमध्ये पण टेक्स्ट देत आहे, कंटेंट देत आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये म्हणाल किंवा दुसरी एखादी हिंदी, गुजराती जी काही लँग्वेज तुम्हाला हवी असेल त्या लँग्वेजमध्ये चॅट जी पी टी आपल्याला कंटेंट जो आहे तो देतोय, जो तुम्ही पॅम्पलेट डिझाईनसाठी यूज करू शकताय. ॲज it is तुम्ही यूज करू नका, तुम्ही त्यामध्ये चेंजेस करा तुमच्या सोयीनुसार आणि एक छानसं असं पॅम्पलेट डिझाईन करून लोकल लेवलला तुम्ही ते डिस्ट्रीब्यूट करू शकतात, वाटू शकतात, जेणेकरून तुमच्या एरियामध्ये लोकांना समजेल की तुम्ही या सर्व्हिसेस देतात. किंवा दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही छोटासा फ्लेक्स बनवा, छोटा बोर्ड बनवा आणि घराच्या बाहेर भिंतीला सिम्पली लावा. आता त्यामध्ये पण भरपूर जण म्हणतात की सर मॅडम घराच्या बाहेर कसं काय लावायचं, कसं काय कसं वाटतं ते, पण तुम्ही जोपर्यंत ते लावणार नाही तोपर्यंत लोकांना कसं समजणार की तुम्ही या सर्व्हिसेस देतात. तुमची सोसायटी असेल तर खाली सोसायटीच्या खाली लावा, किंवा मग घरच घर नॉर्मल तुम्ही चाळीत राहत असाल तर बाहेर भिंतीला सुद्धा लावू शकतात. सुरुवातीला मी जेव्हा बिझनेस स्टार्ट केला ना, तर मी लोकल लेवललाच माझी ॲडव्हर्टाईज करायची, लोकांना भेटायची, जेव्हा ज्या नातेवाईकाला भेटेल त्यांना सांगायची की मी या या सर्व्हिसेस देते. सुरुवात मी केली होती ती म्हणजे लग्नपत्रिकांपासून. ज्यांचे कोणाचे लग्न असले फॅमिलीमध्ये त्यांना फुकटमध्ये पत्रिका बनवून द्यायची आणि त्यामध्ये माझा बिझनेसचा वॉटरमार्क टाकायची. आता तुम्हाला सांगून खोटं वाटेल, बट मला जे काही माझे क्लायंट भेटतात ते नाईंटी पर्सेंट क्लायंट रेफरन्सनेच भेटतात. ज्यांचे मी जुने कामं करून दिलेले आहेत ते दुसऱ्यांना रेफरन्स देतात की ही अशी अशी मुलगी आहे, ही छान डिझाईन करते, हिच्याकडून करून घ्या, असे मला क्लायंट्स भेटतात.
तर या प्रकारे तुम्ही पॅम्पलेट डिझाईन करून किंवा फॅमिली फ्रेंड्स यांच्यामध्ये तुमची ॲडव्हर्टाईज जी काय आहे ती देऊन त्यांना लोकांना सांगून तुम्ही तुमच्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज करू शकताय. त्यानंतर आहे लोकल व्हॉट्सअप ब्रॉडकास्ट आणि ग्रुप्स. तुम्ही ब्रॉडकास्ट बनवू शकताय, तुमच्या फ्रेंड सर्कलचा एक ब्रॉडकास्ट किंवा ग्रुप क्रिएट करू शकताय. त्यामध्ये तुम्ही डेली एखादी पोस्ट ॲड करू शकताय तुमच्या बिझनेस रिलेटेड. तुमच्या फ्रेंड्सला सांगू शकताय त्या ग्रुप्सला त्यांचे फ्रेंड्स ॲड करायला. असे लिंक केले तर तुमच्या ग्रुपमध्ये मेंबर्स वाढतील. किंवा मग भरपूर सारे बिझनेसमॅनचे ग्रुप्स असतात. आता तुम्ही जर फेसबुकला जरी सर्च केलात ना की लोकेशन वाईज पण करू शकता. आता समजा मी कल्याणमध्ये राहते तर सिटी क कल्याणमधले बिझनेस ग्रुप असं जर फेसबुकला सर्च केलं तर तिथले सुद्धा तुम्हाला बिझनेस ग्रुप लोकेशन वाईज मिळतात. किंवा महाराष्ट्र ग्राफिक डिझाईन असे भरपूर सारे ग्रुप्स आहेत फेसबुकवर, इंस्टाग्रामवर जे तुम्ही जॉईन करू शकता. त्यातून पण तुम्हाला भरपूर माहिती भेटते. किंवा तुम्ही तुमच्या ॲडव्हर्टाईज डेली एक पोस्ट तरी तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायची, डेली तुमची एक ॲडव्हर्टाईज तुम्ही त्या ग्रुप्सला टाकू शकता, तुम्ही क्रिएट करू शकतात किंवा दुसऱ्या ग्रुप्सला सुद्धा ॲड होऊ शकता. आता मी जर म्हणाल तर मी भरपूर साऱ्या ग्रुप्सला आता ॲड झालेले आहे. सुरुवात जेव्हा मी केली होती ना तेव्हा मी कुठल्याच ग्रुपला ॲड नव्हती. मी फक्त फॅमिली आणि फ्रेंड सर्कल जे काही आहे किंवा व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे ठेवायची, लोकल लेवलला जे काही शॉप्स आहेत त्यांना सांगायची किंवा मग फॅमिली मेंबर्सला सांगायची की रिफर करा, जर कोणी असलं तर रेफर करा, मी तुम्हाला फुकट पोस्ट बनवून देईल, पण ते समोरच्या व्यक्तीला तुम्ही रेफरन्स जर मला दिला तर त्यां जर मला क्लायंट दिला तर तुम्हाला फ्रीमध्ये पोस्ट बनवायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीला एक स्टार्टअप म्हणून स्टार्ट करू शकताय लोकल लेवलला. ओके, त्यानंतर आहे इव्हेंट एक्झिबिशन जॉईन करा. वेगवेगळे इव्हेंट्स असतात. आता जसं की माझा मागे तुम्ही एक व्हिडिओ बघितलेला असेल, बदलापूर महिला उद्योजिकांचा महिला दिनाचा फंक्शन होता, त्यामध्ये मी जॉईन झाली होती. असे मी वेगवेगळे फंक्शन्स मला जसा वेळ मिळेल तशी जॉईन करते. त्याने काय होतं, आपण वेगवेगळ्या महिलांना भेटतो किंवा वेगवेगळ्या बिझनेसमॅनला भेटतो, भेटीगाठी होतात. त्याने आपण आपला बिझनेस लोकांपर्यंत पोहोचू शकतो. समोरच्या समोरचा व्यक्ती काय बिझनेस करतो. आता समजा मी एखाद्या इव्हेंटमध्ये गेली, तिथे आपण मिनिमम धरूया दहा दहा बायका किंवा दहा पर्सन आलेले आहेत. त्यातले आता एक सलूनवाला आहे, एक काहीतरी मिरची वगैरे बनवतात, घरगुती गृह उद्योग त्या आहेत. त्यानंतर एखाद्याचं क्लिनिक आहे, एखादा किड्सचा प्री स्कूल आहे. असे वेगवेगळे लोक एकत्र येतात इव्हेंटमध्ये, मग आपल्या भेटी होतात, ते आपल्याला विचारतात तुम्ही काय सर्व्हिसेस देता, आपण त्यांना विचारतो तुम्ही काय काम करतात, आपल्या जे काही पॅम्पलेट व्हिजिटिंग कार्ड त्यांना देतो, त्यातून सुद्धा आपल्याला क्लायंट मिळतात. ओके, हे आपलं झालं एक local level marketing. Second thing जी आहे ती आहे डिजिटल मार्केटिंग. आता सुरुवातीला मी सुद्धा डिजिटल मार्केटिंग ट्राय केलं नव्हतं. गेल्या एक दोन वर्षापासून माझं इंस्टाग्राम आणि फेसबुकवर वर प्रेझेन्स आहे आणि मला त्याचा खूप जास्त फायदा झालेला आहे.
जे काही माझे क्लायंट आहे, आता मी मागे काही पोस्ट पण अप अपडेट केलेल्या होत्या यूट्यूबला की मला लातूरवरून क्लायंट मिळाले, पुण्यावरून क्लायंट मिळाले. तर हे सगळे जे क्लायंट आहे ते मला सोशल मीडियाचा प्रेझेन्स जो आहे त्यामुळेच मिळत आहे. सॉरी, बॅकग्राऊंडला थोडासा डिस्टर्बन्स आहे, इथे बाजूला बिल्डिंगचं काम चालू आहे त्यामुळे थोडासा व्हॉइस येतोय, तो थोडासा इग्नोर करा. ओके, तर social media presence, social media presence किती महत्त्वाचा आहे, तर मी सांगेल की हंड्रेड पर्सेंट महत्त्वाचा आहे. सोशल मीडिया जो प्रेझेन्स आहे तो हंड्रेड पर्सेंट महत्त्वाचा आहे. तुम्ही डेली अपडेटेड राहिलं पाहिजे. तुमच्या ज्या काही डिझाईन स्किल आहे त्या तुम्ही लोकांपर्यंत तिथे अपलोड केल्या पाहिजे. आता जास्त काही नाही, समजा सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे तुम्ही इंस्टाग्राम एकतर तुमचं ओपन करा, ठीक आहे. बिझनेस अकाउंट जे आहे इंस्टाग्राम, जर इंस्टाग्राम अकाउंट कसं ओपन करायचं चॅनलवर लिंक आहे आपल्या, बघू शकताय, ठीक आहे. त्यानंतर फेसबुक पेज क्रिएट करा तुमच्या बिझनेसचा. त्यानंतर यूट्यूब चॅनल तुम्ही क्रिएट करू शकता. जसं मी तुमच्यासोबत बोलते किंवा माझ्या स्किल्स दाखवते, ग्राफिकचे ट्युटोरियल देते, तसं जर तुम्हाला जी स्किल येत असेल ती तुम्ही यूट्यूबला दाखवू शकता. यूट्यूबला एकदा तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं की त्याचा सुद्धा तुम्हाला पेमेंट चालू होतं, ठीक आहे. यूट्यूबला मॉनिटायझेशनसाठी वन थाउजंड सबस्क्रायबर आणि फोर थाउजंड वॉच our आपल्याला लागतात. ते आपले कंप्लीट झाले की आपल्याला यूट्यूबकडून सुद्धा अर्निंग चालू होते. ओके, त्यानंतर आहे आपला गुगल बिझनेस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा गुगल बिझनेस रजिस्टर्ड करा. तुम आता माझा जर तुम्ही गुगलला गेलात आणि aaradhya graphics जर सर्च केलात ना, तर गुगलला माझा बिझनेस रजिस्टर्ड आहे. याने काय होतं सांगते, याचा यूज काय आहे. जर समोरचा व्यक्ती, आता आपण स्वतःकडे बघा, आपल्याला जर काही सर्च करायचं असलं तर आपण काय करतो, गुगलला जातो, गुगलला सर्च करतो, बरोबर. तर क्लायंट काय करतो, त्याला जर एखादी रिक्वायरमेंट असली, आता एखाद्याला ग्राफिकची रिक्वायरमेंट असली तर तो सर्च करेल graphic designing services near me, तर त्यामध्ये बरोबर माझं नाव जाते. तर तुमचा जो बिझनेस आहे तो गुगलला रजिस्टर्ड करा. आता गुगलला रजिस्टर्ड कसा करायचा ते जर माहीत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवूया. जर कमेंटमध्ये जास्त कमेंट आल्या की मॅम गुगल बिझनेस रजिस्टर्ड कसा करायचा ते दाखवा, तर मी नक्की त्यावर ट्युटोरियल करेल. तर गुगल बिझनेस रजिस्ट्रेशनचा भरपूर फायदा होतो. मला गुगल बिझनेस रजिस्टर्ड केल्यापासून पुणे वगैरे तिकडनं क्लायंट यायला लागलेत. मला पुणे, आंबेगाव, लातूर, त्यानंतर नाशिक इकडनं सुद्धा क्लायंट्स येत आहे. मी राहते कल्याणमध्ये, बट सोशल मीडियाचा यूज करून मी पूर्ण ओव्हरऑल माझ्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज करू शकते. तर सगळ्यात पहिले स्ट्रॅटेजी. आता स्ट्रॅटेजी काय यूज करते, तर मी अशी बेसिक स्ट्रॅटेजी वगैरे काही यूज करत नाही, फक्त नॉर्मली जी मी काही डिझाईन्स क्रिएट करते, बरोबर. डिझाईन्स ज्या क्रिएट केल्या की मी त्याच दिवशी किंवा नेक्स्ट डेला याच्यावर टाकते, इंस्टाग्राम फेसबुकला टाकते की मी हे काम केलं, मी ते काम केलं, असं शो करते. मग ते कसं समोरच्यापर्यंत पोहोचतं आणि समोरच्याला डिझाईन जर आवडली तर समोरचा आपल्याला फॉलो करतो, सबस्क्राईब करतो आणि त्याला जर काही काम असलं तर त्या रिलेटेड तो आपल्याला कॉन्टॅक्ट सुद्धा करतो. इंस्टाग्रामवर आपण आपला mail I D, contact number mention करतो, त्यावरून आपल्याला क्लायंट कॉन्टॅक्ट करू शकतो. आता स्वतःहून कॉन्टॅक्ट कसा करायचा, तर स्वतःहून जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल, मी तरी स्वतःहून जास्त करून कॉन्टॅक्ट करत नाही, मला समोर समोरून मेसेज येतो त्याला, कारण मला तेवढा वेळच मिळत नाही. अकॅडमीमध्ये क्लासेस वगैरे असतात, त्यामध्ये ग्राफिकच्या सर्व्हिसेस असतात, त्यामुळे वेळ भेटत नाही तेवढा की मी लीड्स जनरेट करू शकेल. बट तुम्ही लीड्स जनरेट करू शकता. इंस्टाग्राम अकाउंट ओपन केल्यानंतर आपल्यावरती सर्च बॉक्स असतो, सर्च बॉक्समध्ये तुम्ही जिम सर्च करा, मॅरेज हॉल सर्च करा किंवा मग सलून, ब्युटी सलूनला जास्त रिक्वायरमेंट असते ग्राफिकची, ते सर्च करा आणि ते अकाउंट चेक करा. त्यांचं जी काही मेन टाइमलाईन असते ती चेक करा, त्यांचा डॅशबोर्ड चेक करा, त्यांना ग्राफिकच्या सर्व्हिसेस लागतात का. जर त्यांची एखादी तुम्हाला डिझाईन सॅम्पल मिळाला तर तुम्ही ती सेम डिझाईन रिडिझाईन करून त्यांना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असतो किंवा तिथे मेसेज असतो, मेसेज करू शकता. आता फर्स्ट टाइम क्लायंटला मेसेज काय करायचा, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही चॅट जीपीटी यूज करू शकता. मी इथे साईडला एक मेसेज तुम्हाला टाईप करून स्क्रीनशॉट नंतर शेअर करते व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तो तुम्ही मेसेज तुमच्या क्लायंटसाठी सॅम्पल मेसेज शेअर करते, ओके. तो मेसेज तुम्ही तुमच्या क्लायंटसाठी यूज करू शकता. तर पहिल्यांदा मेसेज करताना तुम्हाला तो मेसेज सेंड करायचा आहे, त्यासोबत तुमचा पोर्टफोलिओ बनायचा. आता पोर्टफोलिओ म्हणजे काय, तर आपण बघा कुठे इंटरव्ह्यूला गेलो तर आपल्याला रिझ्यूम किंवा बायोडेटा मागतात, डॉक्युमेंट्स मागतात. तर ग्राफिकच्या फील्डमध्ये तुम्हाला एज्युकेशन लेवल विचारणार नाही किंवा काही डॉक्युमेंटेशन विचारणार नाही, ते तुम्हाला तुमचं काम दाखवा म्हणतील. आता काम कसं दाखवायचं, तर तुम्हाला तुमचा बिझनेसचा पोर्टफोलिओ बनवायचा, एक पीडीएफ बनवायचा आहे. साईडला शेअर करते मी इथे पीडीएफची व्हिडिओ एक शेअर करते, त्याच व्हिडिओची जी रेकॉर्डिंग आहे ती आपल्या चॅनलवर आहे. पोर्टफोलिओ कसा क्रिएट करायचा चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पोर्टफोलिओ. आपण म्हणतो ना first impression is a last impression, तसं तुमचं फर्स्ट इम्प्रेशन जे आहे ते तुमचा पोर्टफोलिओ आहे. आता तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ज्या डिझाईन्स ऍड करता आहात त्या आता आपल्याला सगळ्याच डिझाईन ऍड करायच्या नाहीये, ज्या तुमच्या बेस्ट फाईव्ह सिक्स डिझाईन आहेत त्या तुम्हाला त्यात ऍड करायच्या. मग त्यामध्ये सगळ्या इंस्टाग्राम पोस्ट झालंय, लोगो झालंय, इन्व्हिटेशन कार्ड, तुम्ही ज्या ज्या सर्व्हिसेस देतात त्या त्या पोर्टफोलिओमध्ये ऍड करायच्या, जेणेकरून तुम्ही एकाच अटॅचमेंटमध्ये, एकाच डॉक्युमेंटमध्ये क्लायंटला ती फाईल पाठवणार आहे. आणि जर तुम्ही म्हणाल की मॅम आपण जेपीजी मध्ये पण फाईल पाठवू शकतो, हो पाठवू शकतो, बट त्याचं इम्प्रेशन जे आहे ना ते थोडंसं बॅड पडतं आणि समोरचा व्यक्ती बोर होतो. तेच जर तुम्ही अट्रॅक्टिव्ह मॅनरने जर प्रोफेशनल पद्धतीने पाठवलं ना तर समोरच्यावर इफेक्ट पडतो. तर क्लायंट कन्व्हिन्स कसा करायचा, तर समजा फॉर एक्झाम्पल समोरचा व्यक्ती आहे, तो तुम्हाला म्हणतोय की मला एक पोस्ट बनवून हवी आहे. ओके, क्लायंट आपल्यापर्यंत आला, लीड जनरेट झाली, आप-, तर आपल्याला त्याला कन्व्हिन्स करायचं आहे. आता तो जर म्हणतोय की एक पोस्ट, अ, बनवायची, तर आपण बेसिक एक्झाम्पलसाठी सांगते, त्याला जर दोनशे रुपयामध्ये एक पोस्ट देतोय, बरोबर, तर त्याला तुम्ही कन्व्हिन्स करू शकता, तुमच्या पद्धतीने त्याला कन्व्हिन्स करायचंय की तुम्हाला थाउजंडमध्ये सर आम्ही आठ ते दहा पोस्ट देतोय, तर तुम्ही एकच पोस्ट आमच्याकडनं बनवली तर तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपये लागताय. पण तेच जर तुम्ही आमच्याकडे मंथली पॅकेज घेतलं तर तुम्हाला त्यामध्ये कमी रेटमध्ये तुम्हाला जास्त डिझाईन, अ, भेटणार आहे. आणि त्याचसोबत जर तुम्ही सोशल मीडिया हँडलिंग पण घेताय तर त्याचे तुम्हाला अजून जास्त चार्जेस भेटतात. जर सोशल मीडिया मॅनेजमेंटचा जर तुम्ही कोर्स केला, ते शिकून घेतलं, तर तुम्हाला त्यामध्ये काय काय शिकवलं जातं, तर इंस्टाग्राम अकाउंट कसं, अ, ओपन करायचं, फेसबुक अकाउंट ओपन कसं करायचं, यूट्यूब चॅनल कसं चालू करायचा, ठीक आहे, बेसिक व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, हे सगळं आपल्या सोशल मीडिया, अ, सोशल मीडिया मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये शिकवलं जातं. ग्राफिक डिझाईनमध्ये आपल्या मोबाईलमधून तुम्हाला अर्निंग कशी करता येईल ते शिकवलं जातं. तर तुम्ही घरी बसल्या तुमची मुलं सांभाळून, संसार सांभाळून जसं मी करते तसं तुम्ही ग्राफिक करू शकता. ओके, त्यानंतर आहे, अ, आपला की, अ, समोरच्या व्यक्तीला म्हणजे फ्रेंडली राहायचंय. समोरचा जो क्लायंट आपल्याला मिळणार आहे त्याच्यासोबत जी आपली बोलण्याची पद्धत आहे ती प्रेमळ भाषेत थोडंसं नॉर्मल बोल. समोरच्या व्यक्तीशी आपण पहिले जर रूडली बोललो तर तो व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करतो ते आता ते तुम्हीच विचार करा की समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करणार आहे. जर क्लायंटने आपल्याला काही इन्फॉर्मेशन विचारली तर त्याने जरी तीन चार वेळा जरी सारखी सारखी विचारली तरी तुम्हाला त्यांना एकदम म्हणजे असं रूडली नाही बोलायचं, एकदम प्रेमळ पद्धतीनेच उत्तर द्यायचं आहे. आता प्रेझेन्स जो आहे तो वाढवा. बाकी दुसऱ्या कुठल्याही स्ट्रॅटेजी यूज करू नका. एक म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर अपडेटेड राहा, त्यानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करू शकता तुमचं, त्यावर तुमची बिझनेसची ॲडव्हर्टाईज करू शकता. माझ्यासारखं जर तुम्हाला फेस दाखवून व्हिडिओ पॉसिबल असेल तर तशा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, किंवा मग ग्राफिक डिझाईन रिलेटेड तुम्ही ट्युटोरियल करा आणि ते तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. जर तुमचा कंटेंट लोकांना आवडला ना तर लोक नक्की सबस्क्राईब करता किंवा फॉलो करता आणि क्लायंट आपल्याला आपोआप मिळतात. आता तुम्ही म्हणाल की मॅम मी कोर्स केला किंवा मी ही स्किल शिकली आहे बट मला क्लायंटच मिळत नाही, तर वेट करायला शिका. आता मी ज्या फील्डमध्ये तीन साडेतीन वर्षापासून साडेतीन वर्षापेक्षा जास्त झाले, लॉकडाऊन लागला होता तेव्हापासनं मी ह्या फील्डमध्ये आहे. तर तेव्हा मी असा विचार केला नाही की बाबा याच्यामध्ये मला पैसेच मिळत नाहीये तर मी हे करून दिला. आपण काय करतो, एक दोन महिने ट्राय करतो, क्लायंट मिळाला नाही किंवा ऑर्डर मिळाला नाही तर आपण सोडून देतो. तर तसं करू नका, तुम्ही वेट करायला शिका आणि एफर्ट्स घाला. जोपर्यंत तुम्ही एफर्ट्स टाकणार नाही तोपर्यंत तुम्हाला ग्रोथ मिळणार नाही. जर तुम्ही असं फ्रँकली घेतायत की नाही बाबा टाइमपास म्हणून. काही जण काय करतात, टाइमपास म्हणून एखादी पोस्ट बनवतात, टाकतात आणि म्हणतात की क्लायंट भेटत नाही. तर असं करू नका, त्याच्या मागे एफर्ट्स टाकायला शिका, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी यूज करा. जे काही म्हणजे जसं चाललेत लोक पुढं चाललेत त्याप्रमाणे नवीन नवीन स्किल डेव्हलप करा आणि नवीन स्किल शिकायला शिका. ठीक आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला जर गुगल आपला बिझनेस रजिस्टर्ड कसा करायचा ते शिकायचं असेल, कमेंटमध्ये उत्तर द्या आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you so much.